चाललो आम्ही दीदीला सोडायला. अकरा वाजले. लावून घेतलेला, आंबट नाही आहे. जास्त दीदी आल्या म्हणून तर दीदीची वाट बघत असतो आता. गरमागरम खूप छान लाग. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज पाच सकाळ सकाळ आमचे म्हणजे आता झाले अकरा पावणे अकरा झाले आणि स्वराला जायचं असतं शाळेला, तर त्यांच्यासाठी इथे मी मस्त असं कोथिंबीर वगैरे घालून मसाला पराठा केलेला आहे आणि दही, आणि तिला आवडतो. आणि शनिवार असला की तिला सारखं मला पराठा हवाय एवढाच म्हणणं असतं तिचं. शनिवार असला की तिचं असं नाही की मला कशाचा पराठा हे दे हे नाही. आणि तर देवपूजा नाही झाली कारण आम्हाला आज सुवेर आहे, तर त्यामुळं देवपूजा पण नाही झालेली. तर देवपूजा ज्या दिवशी नाही होत ना तेव्हा असं उन्हं उन्हं वाटतं. आणि आता चाललंय पावणे अकरा वाजले, स्वराला अकरा वाजता जायचं असतं. तिचं पण आवरून झालंय आणि ते शिवांचं, त्या दोघांचं लवकर आवरून झालं होतं. म्हणजे धुणं वगैरे सगळी बाकीची कामं झालेली असतात. आणि आता चालू आहे त्या दोघांचा नाश्ता. तसं शिवांचं सकाळ सकाळ झालेलं आहे दूध बिस्किट खाऊन, पण आता लागतोय ना दीदी बरोबर मस्ती केल्यानंतर भूक लागते. मग काय लागतं शिवांश, है ना? काय लागतं शिवांशला? दीदी बरोबर पण नाश्ता लागतो. दीदीने उठल्यावरती थोडासा व्यायाम केला, हो की नाही स्वरा? आणि मग ही अशी आमची कामं चालू असतात. आणि हा जो पराठा आहे तर तिला खूप आवडतो. केव्हा तिच्या टिफिनला काय हवं असेल ना तर ते असा तिखट मीठ टाकून कोथिंबीरीचा मसाला पराठा मागते शाळेत, आणि ते ती खाते आवडीने. पण तिला असं आपण बटाट्याचा पराठा, कोबीचा पराठा दिला ना ते जास्त खात नाही. तिला हे पराठा म्हणजे त्याला चावायला त्रास होत नाही मेन म्हणजे, त्यामुळे ते असा पराठा नेते <laughs> ना. शिव कसे आहे रे दीदी? दीदी कोणता पराठा आवडतो तुला?
हा.
हा पराठा आवडतो ना? मग बोलो सगळ्यांना खायला,
खायला.
खायला या. माझा आता टाईम झालाय स्कूलला जायला है ना, तर मी भरभर खाणार. ये गोलू. हां पाणी पूर्ण माझी सकाळ सकाळ फरशी वगैरे घेते, कपडे वगैरे. माझी काय वॉशिंग मशीन नाही, मी हातानेच कपडे धुते, त्यामुळे सगळे कपडे वगैरे सकाळी लगेच आवरून घेते. आणि सकाळ सकाळ साडेसातला पाणी येतं, एक दिवसाआड इथे पाणी येतं, त्यामुळे कसं सकाळ सकाळ आवरून घेते मी कामं. आता चला मग दीदीला सोडल्यानंतर मी बाकीचं दाखवते. अजून स्वयंपाक करायचा आहे आणि हिच्या पुरता आणि चपाती तेवढीच झालेली आहे, बाकीचा स्वयंपाक नंतर करते मी. काय केलं? चाललो आम्ही दीदीला सोडायला, अकरा वाजले.
बाय.
हे आधीच नंबर लावला आहे पुढं. मग गेली आमची तुड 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 तुड. अरे टाइम आहे ग. हे पहा, मी आत्ता चालू दीदीला सोडून घरी. हो ना शिव, दीदीला सोडून आला ना तू? हा, तिची असते बाराची शाळा. हा होय, तू सोडून आला. आता संध्याकाळपर्यंत असं वाट बघत बसेल ना, कधी येते कधी येते. तर सारखा गॅलरीत जाऊन उभा राहतो, खाली गाडी दिसते तिची व्हॅन आलेली. मग त्या आली कोरटो, दीदी आली दीदी आली. तिला एकदा लावली ना काकाने आतमध्ये, तिच्याने जाऊन ओरडत बसत दीदी दीदी. कधी त्याला असं होतं की दीदी माझी घरी येते, हो ना? कोमत नाही ना दीदी शिवाय करमत नाही. हम्म. आता ती गेली ना तर झोपल लगेच, का तर दीदी यायच्या टायमाला उठायला हवं म्हणून, है ना भाऊ? असं आहे. <laughs> हे पहा आमचं काय काम असतं, दीदीला सोडून आल्यावर ते असं पसारा करायचा, तेवढा आवरायचा, है ना शिव? पेप्सी दिली, पेप्सी खाल्ला, सगळी फरशीवरती ओतला, परत मला पुसायला लागले. आता हे भांडी काढून बसलाय मस्तपैकी त्याच्यातच केलं. इथे मी बनवते सोयाबीनची भाजी. तर तेलावरती मी जिरं घालून घेतले. आता इथे मी बा इथे बनवते मी सोयाबीनची भाजी. तर त्याच्यासाठी तेलामध्ये मी जिरं घेतलेलं आहे घालून आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला हे छान असं परतून गेले घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला सोयाबीनची भाजी करून घ्यायची. इथे कांदा मी परतून घेतला आहे, त्याचमध्ये एक छोटासा टोमॅटो घेतलेला आहे, तोही आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आणि इथे सोयाबीनला आहे ना असे मसाले लावून पहिलं आहे ना आपण उकळत्या पाण्यातून काढून घ्यायचं सोयाबीन आणि इथे मसाले लावायचे. आणि एक छोटा चमच भरून दही लावून घेतलेला आहे, आंबट नाही आहे, जो आपण ताजं दही घरी लावतो त्यातला एक चम्मच भरून मी दही इथे लावून ठेवलेलं आहे. एवढं कांदा टोमॅटो आपला जसं मऊ होत नाही तेवढा वेळ त्याला छान असं मस्त लागतं. हे बघा, एकदा या पद्धतीने करून तर पहा, खूप टेस्टी लागते. आणि इथे तिखट मसाले सगळे लावून घेतलेले आहेत मी, मीठ वगैरे. लसूण मी बारीक ठेचून घेतलं आहे, म्हणजे तोही आपल्याला इथे कांदा टोमॅटो बरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. तर एक सिक्रेट गोष्ट आपण वापरतो ती, इथे मी एक चमचा भरून बेसन घेतलेले. छान आपल्याला हे तेलावरती पूर्ण असं भाजून घ्यायचं आहे. शिव पाया पडेल. आणि लसूण असं उबडधोबड ठेचून टाकलं ना त्याची चव खूप मस्त उतरते भाजीमध्ये. तर असे या पद्धतीने लसूण तुम्ही नंतर भाजीमध्ये घातलात ना तर खूप टेस्टी लागते. तर मी अशीच वापरते. तर हे आपल्याला बेसन पूर्ण इथे छान असं भाजून घ्यायचे तेलावरती. छान असं सोया आपलं जे आपण बेसन घातले छान परतून झालेले आहे, भाजले. आता जे सोयाबीन आपण इथे मसाले लावून ठेवले ते घ्यायचे.
आता मिरची प्रमा मिरचीचं प्रमाण आहे ना, तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. इथे सोयाबीन आपण तेलावरती आणखीन तीन ते चार मिनटं परतून घेतलेलं आहे बघा. मस्त असं दिसायला आलेलं आहे, खायला पण खूप टेस्टी लागतं. चपाती हां देते. ते झालं मिक्स की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं इथे पाणी वापरायचं आहे. इथे पाणी घालून आता एक उकळी काढून घ्यायची आपल्याला मस्तपैकी. तर इथं उकळी आलेले थोडंसं आपल्याला इथे मीठ वापरायचं रस्स्याला, आणि जो कांदा टोमॅटो आपण मसाला वापरला त्याला. तर इथे थोडंसं मीठ घातलं. पहिलं मीठ मी सोयाबीनला लावून घेतलं होतं. हे पहा आपली सोयाबीन रस्सा भाजी मस्त अशी तयार आहे. गरमागरम आणि खूप छान लागते, टेस्टी लागते, नक्की करून पहा. एवढा बाहेर वारा सुटलाय ना, सकाळी घातलेले कपडे मी मला आत्तापर्यंत वाळले पण. हे बघ सगळे कपडे आतापर्यंत वाळले पण. एवढा जोराचा वारा लागतोय इथं. बसलाय शो तो एवढ्या लवकर पण त्याच्या दीदी आले का सोडून नाही लवकर बघतोय. म्हणजे त्याला वाटतंय सॅटरडे तर लवकर आहे. काही वेळेला येते लवकर, काही वेळेला पप्पा आणतात तिचे लवकर सुटते मग. पण काय होतं, सगळेच मुलं लवकर सुटत नाहीत, त्यामुळं काका संध्याकाळी सहा साडेपाच पावणे सहालाच आणतात तिला शनिवारचं पण. आणि ह्याचं चाललंय माझी दीदी येते म्हणून बघित बसलंय. त्याने काय केलंय, जाळीच्या मधली इथं तार होती ती काढली का तर खाली आम्हाला दीदी दिसते म्हणून त्याने ते काढून घेतले. असं पोरगा आहे.
रिप्लाय नाही दिला. आमच्या एवढ्या बद्दल झाले, आमचं नाही कोणी लागत.
असलं मी झोपवल्यानंतर स्वयंपाक केला. त्या तुम्हाला तर पनीरची भाजी दाखवली, त्याच्यानंतर भात वगैरे केला. इथे मी बसले आता कैरी खायला, पप्पा आले ऑफिसला जाऊन. बसले मी कैरी खायला. या सगळ्यांनी असे तिखट मीठ लावून कैरी छान वाटते. तेच तर चालू आहे माझं आता. ह्या जोरात थोड्या वेळाने.
ही अशी मस्ती करायची असते दीदी आल्या म्हणून तर दीदीची वाट बघत असतो. आता दीदी आले ना तेव्हापासून एवढी मस्ती आहे ना, त्यांना खायला पण नको आहे काय घरात. हे असं मस्ती करायचे फक्त बस दोघांची. हं? आता बहिणीबरोबर खेळायला बस. येड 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 सगळ्यांना हसवतोय.